तुला शिकवीन चांगला धडा. तीन जानेवारी प्रोमोमध्ये ओंकी अधिपतीला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, पण अधिपती म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का, हे सगळं एकतर्फीच चाललं आहे. त्यांना आमच्याविषयी काही वाटतच नाही, त्यांच्याकडून काही प्रयत्नच दिसत नाही भांडण मिटवायचा. आता अक्षरा मदत घेण्यासाठी शिवानीकडे पोहोचते. शिवानी म्हणते, या ना वहिनी. अक्षरा म्हणते, वहिनी मी पुन्हा तुम्हाला त्रास द्यायला आले. ती म्हणते, अहो असं काय बोलताय, सांगा ना काय मदत करू. ती म्हणते, वहिनी मला अधिपतीला काहीतरी सांगायचं आहे. मी त्यांना खूप फोन करते पण सारखा बिझी येतोय आणि अशी काही बातमी आहे की त्यासाठी मला अधिपतींचा सपोर्ट हवा आहे. शिवानी म्हणते, त्याआधी तुमच्या दोघांचं बोलणं झालं पाहिजे. आता भुवनेश्वरीला आठवतं, फुल पगारे सर बोललेले असतात की आम्ही अक्षरा मॅडमला दवाखान्यात घेऊन आलो, त्यांना चक्कर आली होती. भुवनेश्वरी विचार करते, सुनबाईसनी चक्कर का आली, काही गडबड नाही ना, चौकशी करायला पाहिजे. दुर्गे चल माझ्याबरोबर. आता दोघी पण त्या डॉक्टरांकडे येतात. भुवनेश्वरी विचारते, काय डॉक्टर येऊ का आतमध्ये? डॉक्टर म्हणतात, अहो या ना, विचारताय काय? भुवनेश्वरी म्हणते, नाही म्हणजे तुम्ही कामात असाल म्हणून विचारलं. डॉक्टर म्हणते, बसा. भुवनेश्वरी विचारते, आमच्या सुनबाई इथं आल्या होत्या, त्यांना चक्कर आली होती. डॉक्टर आनंदात म्हणतात, गुड न्यूज आहे. भुवनेश्वरीचा चेहरा पडतो पण प्रश्नचिन्ह असतं. दुर्गी विचारते, कसली न्यूज, कसली गुड न्यूज, बोला की. डॉक्टर हसून म्हणतात, अक्षरा आई होणार आहे. आता तर भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. दुर्गी म्हणते, ताई अगं हे काय बोलायल्या, ती मास्तरडी आई होणार आहे. आता तर सगळंच संपलं. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे शांत राहा. आणि डॉक्टरांना विचारते, गुड न्यूज, आमच्या सुनबाई आई होणार आहे का? नाही म्हणजे हे त्यासनी माहिती आहे का? डॉक्टर म्हणतात हो. आता भुवनेश्वरीला कळून चुकतं की मास्तरीन अधिपतीला सांगणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.